नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 239व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. 2025 सालातील हा पहिला रविवार आणि ही पहिली गझल. आज तारीख 5 जानेवारी 2025. या नववर्षाच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आज या निमित्तानं एक फार जुनी गझल सादर करतोय, पण गझलेचं नाव मात्र नव्या गोष्टी असं आहे. नव्या गोष्टी ही माझी गझल 29 वर्षापूर्वी म्हणजे 29 जानेवारी 1995च्या पुढारीच्या रविवारच्या अंकामध्ये प्रकाशित झालेली होती. अर्थात ती माझ्या या गझलांकित संग्रहात सुद्धा समाविष्ट आहे. गझलेचं नाव आहे नव्या गोष्टी. जुन्या जीर्ण पानांच्या नसाव्या नव्या गोष्टी, जुन्या जीर्ण पानांच्या नसाव्या नव्या गोष्टी, नव्या रोज नजरेला पडाव्या नव्या गोष्टी. जुन्या जीर्ण पानांच्या नसाव्या नव्या गोष्टी, नव्या रोज नजरेला पडाव्या नव्या गोष्टी. जुन्या लक्तरांची त्या कशाला पुन्हा चर्चा, जुन्या लक्तरांची त्या कशाला पुन्हा चर्चा, मनाच्या उमेदीने लिहाव्या नव्या गोष्टी. जुन्या लक्तरांची त्या कशाला पुन्हा चर्चा, मनाच्या उमेदीने लिहाव्या नव्या गोष्टी. अरे भूतकाळाचे उसवले जरी धागे, अरे भूतकाळाचे जरी उसवले धागे, स्वतःच्याच हातानी विणाव्या नव्या गोष्टी. अरे भूतकाळाचे उसवले जरी धागे, स्वतःच्याच हातानी विणाव्या नव्या गोष्टी. खरे तेच आहे की जुने तेच सोन्याचे, खरे तेच आहे की जुने तेच सोन्याचे, तरीही उद्यासाठी कराव्या नव्या गोष्टी. खरे तेच आहे की जुने तेच सोन्याचे, तरीही उद्यासाठी कराव्या नव्या गोष्टी. नको फूल सुकलेले, नको पान पिकलेले, नको फूल सुकलेले, नको पान पिकलेले, धुंद धुंद नवतीच्या असाव्या नव्या गोष्टी. नको फूल सुकलेले, नको पान पिकलेले, धुंद धुंद नवतीच्या असाव्या नव्या गोष्टी. जुन्या जीर्ण पानांच्या नसाव्या नव्या गोष्टी, जुन्या जीर्ण पानांच्या नसाव्या नव्या गोष्टी. नव्या रोज नजरेला पडाव्या नव्या गोष्टी, नव्या रोज नजरेला पडाव्या नव्या गोष्टी. नमस्कार. पुन्हा एकदा या 2025 या नववर्षाच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.